नगराध्यक्षांनी ठेवलेली आहे प्रेस कॉन्फरन्स आज. त्याच्यानंतर आता लक्षात आला मुद्दा किंवा कशावर प्रेस कॉन्फरन्स आहे. मी इथं जळगावला होतो, पण नगराध्यक्षांनी माझ्या कानावर टाकला विषय की काही लोक अशा अशा पद्धतीने मुख्य अधिकाऱ्यांना त्रास देत आहेत. तर नगराध्यक्षसुद्धा कणखर आहे, त्याची चिंता करता कामा नये. आमच्या भुसावळच्या जनतेची ताकद त्यांच्या पाठीशी आहे आणि जनतेची ताकद ज्याच्या पाठीशी असते ती व्यक्ती कोणालाही घाबरत नाही आणि घाबरायचं काही कारणही नाही. फक्त काही लोक जशी स्टंटबाजी उल्हास पगारेंनी सांगितली तशी करतील, कारण आता काही इथं काम पाहिजे शिल्लक राहिलेलं तेवढंच आहे. आणि त्यांच्या मागे जो मार्गदर्शक असेल त्याचा बी विषय जो असेल तो येईलच समोर. आता ताईंना सांगितलं की नऊ वर्षापासून का चौदा वर्षापासून कुंभकर्णाची झोप घेणारे एवढ्या लवकर आता ते स्वतःच म्हणत आहेत की तीन महिन्यापासून टाकीचं काम बंद आहे. मग आता नगराध्यक्षांनी तेवीस तारखेला चार्ज घेतला आहे अजून, तर काम बंदचा नगराध्यक्षाचा कुठं संबंध येतो ह्या एक पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न की आता मला याच्यात असं काही वास यायला लागला आहे की या जागेचा कुठे वास येतो आहे का आसपासच्या जागेमध्ये काही, असं मला वाटलं आहे. कारण माझ्या माहितीमध्ये आता असं आलं आहे, मी यांनी जेव्हा मला सांगितलं की असं असं झालं तर तेव्हा मी माहिती घेतली, तर जी पाण्याची टाकी ज्या ठिकाणी बनते आहे ती त्या ठिकाणी पूर्वी कॉम्प्लेक्स मंजूर आहे, त्याच्यामुळे ती पाण्याची टाकी तिथे करता येणार नाही. पहिला प्रश्न हा. दुसरा प्रश्न, आता ज्यांना माहिती नसेल त्यांना गोष्ट ठीक आहे. आता हुशार लोक खूप आहे गावामध्ये आणि काय म्हणतात ते असं लोकांना घेऊन जात आहेत आणि रेफरीची का काय याची भूमिका बजावत आहेत, शिक्षकाची भूमिका बजावत आहेत. अरे म्हणजे शिकलेल्या लोकांना एक अनपढ शिकवतोय असं मला दिसून आलं. आणि संतोषी माता हॉलच्या समोर ही माती जिथे खोदून टाकली त्या हॉलच्या समोरची जागा कोणीतरी पचवायच्या तयारीत होता असा याचा अर्थ आहे. आणि पाण्याची टाकी जी आहे ते कुठे बनवायची ते नगराध्यक्ष ठरवतील. तो प्रभाग क्रमांक एकोणावीस आहे, सचिन चौधरीचा प्रभाग क्रमांक आहे, ते ठरवतील. तुम्ही कुठे उड्या मारतायत? तुम्ही तुमच्या ज्या टाक्या पहिल्या बांधल्या आहेत त्या सुद्धा तपासल्या जातील की त्या व्यवस्थित आहे का, त्या पाईपांची क्वालिटी तपासली जाईल.
आणि जितक्याचं टेंडर झालेलं आहे ते टेंडरसुद्धा योग्य आहे किंवा नाही आहे हे सर्व तपासलं जाईल. आणि आम्ही काय सांगितलं आहे की काम जसं नगराध्यक्षांनी सांगितलं, क्वालिटीमध्ये कोणतंही काम क्वालिटीशिवाय आ-, स्वीकारणार नाही, हे नक्की आमच्या नगराध्यक्षाचं. तर मा-, माझं म्हणणं तेच आहे की क्वालिटीमध्ये काम करणारे आणि काही लोकं आता ज्यांनी बोगस कामं केले आहेत त्यांच्या बिलांसाठी आता ते अशा प्रकारचे उठाठेव करतील, परंतु ते मागची बिलं असो का नंतरची असो का आजची असो, आम्ही कोणतेही बिलांच्या संदर्भात नगराध्यक्षांनी सांगितलं आहे किंवा सीओना स्पष्टपणे की स्वतः ते कामाची पाहणी करतील आणि तेव्हाच ते बिलाची हे होईल. कारण फुकटाचा पैसा नाही, लोकांचा जनतेचा पैसा आहे. जनतेचा पैसा हा योग्य रीतीने वापरला गेला पाहिजे असं आमचं मत आहे.
सर, आप विकास की बात कर रहे हो और अमृत योजना की बात कर रहे हैं. अभी सबसे बड़ा एक मामला सामने आया, खड़गे नगर में अमृत योजना की टाकी लगभग मुकम्मल हो गई, लेकिन उसे अभी तोड़ा जा रहा है. तो आप उस पर कुछ आवाज़ उठाएंगे, क्योंकि वो जनता का पैसा है, जनता का टैक्स का पैसा है और ये मौजूदा सरकार जो इसके पहले थी वो उसको पैसे का बर्बाद उसकी बर्बादी कर रही है.
वो जो भी ऐसा अगर कहीं हो रहा होगा तो नगर अध्यक्ष देखेंगे, नगर अध्यक्ष वो टाकी की माहिती लेंगे, उसका बिल कुछ निकला है क्या वो देखेंगे, और वो बिल अगर निकला होगा तो जहाँ पे भी वो टाकी बनाएंगे उसका बिल उसको नहीं मिलेगा. क्यों? क्यों उसी को बांध के देना है. पहली बात तो ये सब विषय की क्वालिटी चेक होएगी. क्वालिटी चेक होके अभी हमने तो सिर्फ चार्ज लिया, चार्ज लेने के बाद बोला था कि देखो कितना फर्क पड़ेगा. अभी आपको पता होगा जो तापी नगर शांति नगर में रहते होंगे, अभी तीन दिन में पानी चालू हुआ है उधर. पहले वहाँ पे भी पंद्रह दिन बारह दिन थे, बाकी के गांव में पंद्रह दिन था, अभी कहीं पाँच दिन का पानी चालू हुआ है. अभी थोड़ा रुको और दो तीन दिन में, मैं तो नब्बे दिन बोला है ना, अभी तीस भी नहीं हुए, तीस तीस के तीन टप्पे होएंगे, उसमें आपने देख लेना कि आपको सुधारना मिलेगी. अभी चौदह इन्होंने कभी वो बंधारे को देखा नहीं, बंधारे कितने बार किए होंगे, कितने पैसे खर्चा किए होंगे, वो हमने पीछे देखा नहीं, हमको पीछे नहीं जाने का है. लेकिन अभी नगर अध्यक्ष ने आते से ही जाके बंधारे पे देखा कि बंधारा फूटा है, वो वही पानी बह जा रहा तो फिर पानी कहाँ से ये होएगा, तो वो भी काम उन्होंने तुरंत बोल दिया कि करो करके, और वो भी काम एक पंद्रह दिन में हो जाएगा. लेकिन वही नहीं, दूसरे भी काम में ये ऐसा कोई करेगा और दादागिरी करने की कोई कोशिश करेंगे तो दादागिरी से कोई डरने वाला नहीं है. ये ऐसी दादागिरी हमने बहुत देखी है और हम दादागिरी मिटाने के लिए ही लोगों ने हमको सत्ता दिया है.
भाऊ, खड़का रोड का पूरे शहर में खोदकाम से कंक्रीट किया गया है, पर खड़का रोड से चौफुली तक क्या आपने पानी के लेके रोड की तो कि, किस टाइप का है कि सही है?
अभी ऐसा है कि क्या पहले अभी समझ नहीं रहा है कि इनको पानी अगर देने का है तो पहले कुआं खोदना चाहिए, पहले पाइपलाइन डालना चाहिए, ये नहीं समझ रहा है इनको। उन्होंने वो करके रखा है. अब पहले कुआं खोदेंगे तो पाइपलाइन डालेंगे. अभी इन्होंने क्या किया है, उल्टा करके रखा है, पाइपलाइन डाल दिया है, कुआं खोदा ही नहीं अभी से. अरे पानी है कि नहीं है, कहाँ है, क्या है, कुछ नहीं, सिर्फ बाकी का फ्रॉड करने के लिए. अभी ये योजना कितने की है टोटल अमृत योजना अभी मालूम कितीची है ये योजना?
एक सौ पच्चीस, एक सौ पैंतीस.
नहीं नहीं, ये दूसरा टप्पा है.
दूसरा टप्पा है.
दूसरा टप्पा एक सौ पैंतीस का है.
सौ टप्पा.
पहला नव्वद, बरोबर है, हो गए दो सौ पच्चीस. अभी मैं आपको बताता हूँ कि इसमें फॉल्ट कहाँ है. सबसे बड़ा फॉल्ट कहाँ से हुआ है, तो जो अपने टाइम ये योजना जो है वो एक सौ अट्ठाईस करोड़ की मंजूर हुई थी. कहाँ से? हथनूर से, और वो भी ग्रेविटी से पानी आने वाला था. वो इन्होंने कैंसिल करके ये योजना अभी दो सौ पच्चीस करोड़ की बनाया, म्हणजे कितने सत्तानवे करोड़ यहाँ पे ख़त्म किए. सत्तानवे करोड़ का घाटा शासन का किया है, एक विषय. दूसरा, ग्रेविटी से अगर पानी आता था तो फिर तुमको उधर का कैंसिल करने का क्या संबंध था? क्योंकि ग्रेविटी से अगर पानी आया तो बिल भी कम आएगा, लाइट बिल भी, वो भी तकलीफ हमेशा के लिए करके रखी है. तो सिर्फ खुद के जिसको ठेका दिया है उसके भले के लिए ही किया गया है. अब उसका ठेका किसको दिया है तो बुड्ढे के बाल को दिया है. हाँ, ख्याल में तो बुड्ढे के बाल को सौ करोड़ खिलाने के लिए ठेका दिया गया है.
हो, एक प्रश्न असा आहे, रजनी सावकार यांनी ताईच्या विरोधात अपील दाखल केलेली आहे आणि वारंवार ते मागे प्रांत ऑफिसमध्ये गेलेले होते, त्यावेळेस सुद्धा प्रांत साहेबांनी त्यावरती उत्तर दिलं, यावर काय सांगाल?
बघा, ते आता हे कसं आहे, रतडीचा डाव आहे. जनतेने ज्याला आशीर्वाद दिला आहे त्याच्या भानगडीत स्वतःचे सर्टिफिकेट चुके आहे, चुकीचे आहे, स्वतःचे सर्टिफिकेट खोटे आहे, नवऱ्याच्या नावाने जातीचा दाखला काढलेला आहे, सर्टिफिकेट काढलेला आहे, नवऱ्याच्या नावाने चालतं का हे तुम्हाला सुद्धा माहिती आहे. तर ते नसताना आमच्या नगराध्यक्षांनी तर बापाच्या नावाने काढला आहे आणि ते डॉक्युमेंट्स हजर करतील, त्याला एक वर्षाचा कालावधी आहे, इतकी घाई कशाला आहे? राहिलं जात नाही का? हां, म्हणजे महिनाभर बी राहिलं जात नाही, इतकी वाईट परिस्थिती आहे. मला तर अचंबा वाटतो की बा पहिले जात पडताळणीकडे दाखल, नंतर भुसावळ कोर्टात दाखल, आता आज गेल्या हायकोर्टात दाखल.
हां, सकाळीच गेले पाहुणे का हो? हां, कोण गेले तेही माहिती आहे मला. तर माझं म्हणणं काय आहे की एवढा रतडीचा डाव खेळून काही फायदा नाही आहे. परिस्थिती तुम्ही आता किती बी केलं तर जनतेने ठरवलं आहे की भुसावळचा विकास कोणाच्या हस्ते होऊ शकतो. एक सामान्य माणसाला चान्स दिलेला आहे, संधी दिलेली आहे. माझं म्हणणं आहे की सर्वांनी हातभार लावायला पाहिजे. आम्ही नऊ वर्ष तिकडे पाहिलंसुद्धा नाही, आम्ही कोणाची तक्रारसुद्धा केली नाही. ते तर म्हणत होते तक्रार करा, पण मी तक्रार का केली नव्हती हेही मी सांगितलं की मी जर यांच्या तक्रारी केल्या असत्या तर यांनी सांगितलं असतं की मी विकासाच्या कामाला अडथळा आणतोय. आता हे काय करताय हे तुम्ही बघा.
भाऊ, ताई जेव्हापासून नगराध्यक्ष झाल्या तेव्हापासून अनेक नागरिकांचे निवेदन त्यांना दिले जात आहे विकास कामासंदर्भातचा, आणि त्याबरोबर आपल्यावरती विश्वास फार ठेवलेला आहे. काल त्या ठिकाणी कोर्टामध्ये सुद्धा ठिकाणी त्याचा सत्कार झाला. अनेक वकिला बांधवांनी त्या ठिकाणी मागणी केलेली आहे. शौचालय असेल, भुसावळ शहरात शौचालयाची सुद्धा ठिकाणी हाल आहे, यावर काय सांगाल? अनेक मागण्या आहेत.
बघा, मागण्या कितीही राहू द्या, मी हे पूर्ण करण्याचं काम नगराध्यक्ष, गटनेता, उपगटनेता आणि प्रतोद चौघे इथे आहेत, आलं लक्षात. तर ते हे जबाबदारी पार पाडतील. किती कोणत्या प्रश्नाला कुठे हे करायची, सहकार्य करायचं ते मी पूर्ण त्यांना करत राहील. आणि राहिला विषय की किती मागण्या उद्या, ज्या रास्त मागण्या आणि चांगल्या मागण्या आहेत त्यांना पूर्ण करण्यासाठी त्यांना जेवढा पैसा लागेल तेवढा शासनाकडनं किंवा कुठून आणून द्यायचा ते मी आणून देईल, त्याची काही चिंता करायचा विषय नाही. कॉम्प्लेक्सच्या जागा या बेरोजगारांना रोजगार देण्यासाठी या जागा आहेत, या टाक्या बांधायसाठी जागा आहे का? टाक्या बांधण्यासाठी दुनियाभरच्या जागा पडल्या आपल्याजवळ. कोणती मोठी गोष्ट आहे टाक्याची? आलं लक्षात? आणि हीच माती उचलून तिथेच का टाकली गेली हा बी एक विषय आता येतोय. काल आम्हाला सर्व माहिती पडला आहे, आता आम्ही आम्हाला त्याची क्लिअरिटी माहिती नाही आहे. थोडं दोन दिवस जाऊ द्या, मग दोन दिवसानंतर समजेल अजून, कारण मी थोडं जळगावला बिझी आहे. तर मी यांना म्हटलं तुम्ही तुमचं चालू द्या बारे, काय असलं तर मी माहिती घेईल. आता काय तर ते भेटेलच माहिती.
मग ते पुढे टाकीचं काम जे चालू आहे ते कॅन्सल होणार.
नाही, पाण्याच्या टाक्या कुठे करायची ते ते ठरवतील ना. आम्ही ठरवू ना, म्हणजे नगराध्यक्ष ठरवतील. आणि वार्ड क्रमांक एकोणावीसचा तो विषय आहे की त्याच्या वार्डात कुठे टाके बनवायची ते सचिन आणि हे ठरवतील. आमची भाषी हा लक्षात, त्यांचा अधिकार आहे तो. आणि हे स्वतः पाहतील की जर इथे योग्य असेल तर इथे करू. पण प्रश्न आहे की तिथे जर कॉम्प्लेक्स मंजूर असेल, त्याची फाईल जर निघाली तर मग त्याच्यावर विचार केला जाईल. आणि जिथे जागा कामाची नाही आहे, पाण्याच्या टाकीची खालची जागा कामाची असते का?
तिथे वापरता का कोणी? नाही. मग त्याच्यासाठी पाण्याच्या टाकी खाली जी जागा आहे ती आपल्याला सहसा पोट खराब जागा पाहावी लागते. हे पोट खराब जागा नाही आहे, हे बेरोजगारांचं पोट खराब करेल अशी जागा आहे. पण तरीसुद्धा जर का कुठे नसेल ॲडजस्टमेंट होत व्यवस्थित आणि काय भानगड आहे ते पाहून ते करतील आपण, तो त्यांचा निर्णय आहे. आता तुम्हाला तोंड घालायची गरज नाही. आलं लक्षात? म्हणजे गड्डा खोदल्या एवढ्यात तुम्हाला दुखापत होते आहे, तर बाकीचं काय? तीन महिने, माझं म्हणणं काय, साधा विषय आहे की तीन महिन्यापासून बंद आहे काम, मग दोन दिवसातच कुठे फरक पडला मग? आणि आमच्याकडनं पाणी पुरवठा योजनाला पूर्णपणे सपोर्ट राहील, काही प्रश्न नाही. फक्त आम्ही चांगल्या क्वालिटीचं करणार आणि क्वालिटीमध्ये कोणत्याच ह्याच्यात का कॉम्प्रोमाइज होणार नाही, बस.
भाऊ, एक प्रश्न आहे. हॉकर्सवाल्यांचा बी खूप मोठा प्रश्न आहे भाऊ. आतापर्यंत त्यांचा प्रश्न मार्गी लावला नाही आहे. त्याच्याबद्दल आपण काय बोलाल?
हॉकर्सवाल्यांचा प्रश्न जो आहे तो दोघं आपसात भानगडी लावण्याचा प्रयत्न आहे. आपसात भानगड होऊ द्यायची नाही आहे, म्हणून आम्ही समस्याने ते समस्या जी आहे गंभीरपणे सोडवू, दोघांना सोबत घेऊन सोडवू, काही चिंतेचा विषय नाही.